असं काही नाही.
केस कधी कापताय तुम्ही?
का
माणसाकडूनच कापायचे बरं का.
हे काय कापलं?
माणसाकडे बघितलं ना पार्लर करावं कशाला का
घरी
आणि कापताना आहे ना बरं का, कापताना फुल फील घ्यायचा.
हे बाहेर काढायला का? हा.
पण असं नको नाही यायला.
हा, असंच असंच सेम.
जास्वंदी.
म्हणून तुमचं नाव येतं एफ I R मध्ये. असं करतात ना तुम्ही की माधुरी पाटील कमी पानसट आहे आणि ते तिच्याबरोबरच्या बायका डबल पानसट.
सगळ्याच सारखं आहे.
तिच्या गालामध्ये मिरची असते.
हो ना, टक्कल पडलं, टक्कल काय करू, टक्कल पडलं, केस गळाले प्रणिताताई.
नाही दिसत.
माझा हात मोडलाय, मी उचलू शकत नाही, काय सांगू तुम्हाला. ते आता काय सात किलोची होती का दोन किलोची काय माहिती.
जाऊ दे, खेळतायत सगळे, चल जाऊ बाहेर. चला बाहेर जाऊ, चला.
लोकेशन काढायला लागेल. मी कमी थोडी आहे. शांततेत जेवायला भेटेल तिथे दोन टाईम.
निखिलही फोन नाही उचलत आणि तोही फोन नाही उचलत.
हाऊस तुमची
कोण?
ते सुधारालय असतं ना, जेल थोडी असतं.
पूर्ण होईल.
सुधारालय म्हणजे तब्येत सुधारण्यासाठी सुधारालय बरं का.
अहो, पण तिथून सुधरून निघाला तर सुधारायला आहे.
नाही, तब्येत सुधरून निघते ना.
पण सुधारणा पण व्हायला पाहिजे ना.
ती आपण सुधारलेलोच आहोत, बिघडलेलो कुठे आहोत?
ते पण बरोबर.
शुद्ध पाणी प्यायचं बरोबर, शुद्ध होतं.
हा, शुद्ध पाणी प्यायचं, शुद्ध विचार ठेवायचे, कोणावर जळायचं नाही.
जास्त पाणी.
कोणता छान दिसतो सांगा ना. हा छान दिसतो की हा छान दिसतो सांगा ना पब्लिक.
जास्त.
हा की हा?
हा छान दिसतो.
हा ठीक आहे, पण हा हा कसा पंचेचाळीसचा आहे ना हा, आणि हा आपला तो कसा यंग जीन्स वाला आहे, वन पीस.
जीन्स हां.
ते टिकली आज मात्र
देऊ का?
चोच नाही रंगोली पर्पल.
देऊ का?
नेल्सन तिकडे खूप इज्जत मिळते म्हणे. आपण कोणी सांगितलं नेल्सन. तुम्ही कशाला बोलले?
जेवताना
कोणी
तुला खूप इज्जत मिळते.
कोणी घाण कॉमेंट करू नका.
इथं खेळताय.
कोणी कोणांना प्राण्यांचं नावं देऊ नका.
अश्लील बोलायचं नाही, मला आवडत नाही. मी समाज
कोण करून कोणाचीही नावं घेऊ नका.
मी दोन मिनिटने सुद्धा बोलत नाही.
आणि कोणाच्या
जो खरंच चांगले कॉमेंट करतो त्याला ठेवतो, आणि जो घाण कॉमेंट करतो त्याला ठेवतो.
एकच आहे. जरा.
पहिल्यासारखे चाळीस
नाही, आणि कोणाचं चॅनल सर्च करा कोणीच विचारू नका आणि सांगू शकत नाही, कारण ते माझी फिर्यादी आहे.
हे कसं आहे, हे कसं दिसतं पब्लिक सांगा बरं, हे कसं दिसतं? हे ना मला गिफ्ट आलंय, गिफ्ट सांगा बरं पब्लिक. हे पुण्यावरून आले, पुण्यावरून. लाल मागितलं होतं मी, लाल.
मला पण दिलंय. हो.
फिर्यादींचा केवढाही मोठा.
आणि नाशिकमध्ये काय होतं माहिती की प्रणिता पाटील आणि Madhuri Patil same gift, same same येतं अगदी. मग आता काय म्हणाल तुम्ही नेमकं?
कुठे आहे रे?
एक दिवस ना शंभर लोकांना जेवायला वाढून दाखवा फक्त, तुमची दानत असेल तर.
तुला वेळ लागेल का?
बारा रुपये किलोमीटर नाही घेत,
नाही नाही, ते
बारा रुपये किलोमीटर खर्च करून जाते.
हम्म, माझ्या नवऱ्याचा इन्कम सांगते.
नाही बरं का.
ट्रॅव्हलचा स्वतःचा बिझनेस आहे माझा, स्वतःचा आरो आणि पेस्ट कंट्रोलचा बिझनेस आहे. मी सोलर सुद्धा विकते. हम्म, आणि माझं जे तुम्ही म्हणता ना, फोन करून जे सांगतात ना पब्लिकली, ते सगळे मॅसेज माझ्याकडे आलेले आहे. पण माझ्याकडे काय आहे, थोडीशी बिझी होती मी.
कामाचं नाही
दोन मुली मुलींना पूर्ण वेड्या आलेल्या होत्या, तर कपडे काढून निघाल्या होत्या त्या पूर्ण.
काय खायचं?
मी त्यांना कपडे घातले, त्यांना ॲडमिट केलं आणि एक पंधरा दिवसांनी सुटली आणि एकीला एक महिना लागला पूर्ण रिपेअर व्हायला.
काय बाकी आहे? नाही का बाई, इथं पटत जा हालचाल होत नाही. हे बघ.
आणि दोघींचे व्हिडिओ जर मी लाईव्हला टाकले, तुम्हाला दाखवू का? दाखवू का? दे का पब्लिकला दाखवतो मी. आणते मोबाईल दे, मोबाईल दे, मग तुम्हाला कळेल माझी बरोबर आहे.
काय काय पण.